मित्रांनो नमस्कार. पूर्ण लॉट विकणे आहे. गावरान, उस्मानाबादी आणि बिटल क्रॉस दोन शेळ्या, आठ पाटी आणि दोन बोकडा आहेत. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा, एकूण बारा नग आहेत मित्रांनो. बारा नगामध्ये दोन बोकड आहेत. एक उस्मानाबादी बोकडा आहे नऊ दहा महिन्याचा, वजन पंचवीस किलोच्या आसपास. एक गावरान बोकडा आहे पाच सहा महिन्याचा, पंधरा किलोच्या आसपास वजन. आणि आठ पाटीमध्ये तीन गावरान पाटी आहेत सहा ते सात महिन्याच्या, दोन बिटल क्रॉस पाटी आहेत त्या पण सहा सात महिन्याच्या आणि तीन उस्मानाबादी पाटी आहेत पहिल्या वेताला अडीच महिने गाभण. अशा आठ पाटी, दोन बोकड आणि शेळ्यामध्ये दोन शेळ्या आहेत. एक शेळी चौथ्या वेताला अडीच महिने गाभण, एक मोठी शेळी आहे तीन पिल्लं देणारी खाली आहे सध्या. असा हा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. गाव भाळवणी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे बहात्तर बासष्ट शहाऐंशी एकोणतीस बहात्तर. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. एकूण बारा नग आहेत, गावरान, उस्मानाबादी आणि बिटल क्रॉस. बारा नगाच्या पूर्ण लॉटची किंमत सांगितलेली आहे सत्तर हजार रुपये फायनल. फायनल किंमत सत्तर हजार रुपये. दोन बोकड, आठ पाटी आणि दोन शेळ्या. पाहू शकता आपण, भाळवणी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. दोन बोकड आहेत, एक बोकड नऊ दहा महिन्याचा, एक पाच सहा महिन्याचा, तीन गावरान पाटी सहा सात महिन्याच्या, दोन बिटल क्रॉस पाटी सहा सात महिन्याच्या, तीन उस्मानाबादी पाटी पहिल्या वेताला अडीच महिने गाभण आणि दोन शेळ्या आहेत. पूर्ण लॉटची किंमत फायनल सांगितलेली आहे मित्रांनो सत्तर हजार रुपये. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.